जरा येईल ना?
होय.
हा, आले असते बरं झालं असते. हा, नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे. अजून मैदान चालू व्हायचं आहे कुरचुमचं. तर इथे जे गाडी मालक आलेले आहेत, नाश्ता पाणी चालू आहे त्यांचा. तर तुला त्यांची एक बोलो छोटीशी पहिला नंबर त्याच्या सातबद्दल माहिती घेऊया, काय काय असतं. नंबर तर हा येतच होता ना. तर हे आहेत, आपलं नाव?
सुजल कामेरकर.
सुजल कानेरकर.
सुजल राजेंद्र कामेरकर.
राहणारे आपण?
आम्ही चरवेली.
चरवेली.
हा.
हा. हा, आपल्या सातचं नाव?
हा बैज्या आणि तो आपला पक्ष्या.
हा बैज्या आणि पक्ष्या, म्हणजे बैल का नांगरणी क्षेत्रामधले नावाजलेले बैल आहेत.
हो.
म्हणजे नावावरूनच कळतं की ते सांगायची गरज नाही की किती गुलालात असतील ते. त्याचे बोलत चला, नंतर घाई घाई होते, काही मुलाखती घ्यायला भेटत नाही. तर थोडीशी माहिती म्हणजे हे आपल्याकडे कधीपासून आहेत?
हे आपल्याकडे आता झाले, हा गेल्या वर्षी आणला, म्हणजे एक वर्ष झालं.
हा हा, हा कितीतरी लहान
नाही, आपल्याकडे लय जुना. म्हणजे हा देवळातल्या आबा शिर्केकडे होता.
त्यांच्याकडे होता, त्यांचा आहे.
त्यांचा आहे. हा, देवळातल्या आबा शिर्के.
मग त्याच्या ह्यांच्याबरोबर तेव्हा हा आणायचा कोण होता याच्याबरोबर?
नाही, याच्याबरोबर पहिला तो आमच्याकडे होता, त्याच्यासोबत सोन्या होता, आपला घरी आहे तो.
हा,
आता याच्यासोबत गाडी जुळली म्हणून हा आणतो बैल.
आणि गाडी कंटिन्यू गुलालाच असते मला पण माहिती आहे, म्हणजे जेव्हापर्यंत मी करायला लागलो.
काय नाही.
तर एक नंबरला किती वेळा काढलेले आहे?
एक नंबर आम्ही अजूनपर्यंत तरी चिखलात नाही केला.
या चिखलामध्ये एक नंबर नाही केला, दोन नंबरला आहे पण.
चिखलात नाही केला. परवा 2 केला आपण हर्द गळ्याला.
हा
त्याच्या आधी कायम गुलालाच आहे. 3 गोविलला 3 केला, पलटवलीला 3 केला.
हा,
कायम गुलालाच आहे गाडी.
नाही का गाडी कायम गुलाल आहे आम्हाला पण माहिती आहे. आणि काम हा, आपण काय करता?
मी आधी 15वी झाली.
म्हणजे 15वी झालेली आहे आताशी. आणि ते या क्षेत्रामध्ये कधीपासून आहेत?
माझ्या आता 2 वर्ष झाली.
हे क्षेत्र हे 2 वर्ष झाले.
हा, हे क्षेत्र 2 वर्ष झाली.
तुम्ही कंटिन्यू याच्यामध्ये कधीपासून? हो,
कंटिन्यू झाले आता 4-5 वर्ष. आम्हाला हे भोसले भेटल्यापासून मी 2 वर्ष झाली.
अच्छा. आणि ह्यांना गाडी पळवणारा जॅकी कंटिन्यू?
हा परशा शिंदे भांबेडकर, भांबेड मधला.
हा, परश्याची घेतलेली आहे मुलाखत आणि चांगला जॅकी आहे देवागुरु.
आणि ह्याच्या आधी देवागुरु होता. 2 ड्रायव्हर झाले आमच्याकडं.
आता काही वैयक्तिक प्रश्न तुम्हाला विचारतो, म्हणजे तुम्ही शिकताय तर काय वाटतंय क्षेत्रामध्ये पुढे काय भविष्य आहे की फक्त एक
काय नाही, भवितव्य काय नाही, फक्त हौस.
हाऊससाठी फक्त पैसे,
हा, पैसे विषयाचं काय बघायचं नाही. पैसे आम्ही तर मिळत नाही, फक्त नाव आणि आपल्या बैलांचं तेवढं.
फक्त फक्त पहिल्यांचं नाव आणि गुलाल लागला पाहिजे, म्हणजे यांची इच्छा असते.
हा,
पैसे हे सध्या तरी अजून तेवढं नाव होत चाललेलं आहे हळूहळू, म्हणजे बकासूरने थोडं क्षेत्र वरती आणलेलं आहे, म्हणजे त्यामुळे हे कोकणामध्ये तरी कुठेतरी बैल बघतोय, म्हणजे मला एक आनंद आहे.
बरोबर. बघतोय
नाहीतर हळूहळू कमी होत चालले. तर ह्या क्षेत्रामध्ये तरी ते बैल आहेत तरी
कमी.
म्हणावं तसं पैशाचे नाहीत, फक्त एक खायला गुलाल लागला पाहिजे, एक नाव याच्यासाठी झटतायत. पण दोन्ही गोष्टी बघितल्या पाहिजेत ना आपण, पैसा पण हा लागतोच ना.
हो, पैसा पैसा लागतो.
मग समजा पुढचं तुमचं करिअर दृष्टीने काय, हा व्यवसाय, बिझनेस, नोकरी?
नोकरी.
नोकरी केलं तर हे जमणार नाही.
नाही, मग काय, हे सोडून द्यायचं.
अच्छा, म्हणजे
त्याला काय हरकत नाही. आता पैसे नाही तिथं आपण थांबून काय, पैशाची आता गरज आहे सगळ्यांना.
हो.
जिथं पैसे आहेत तिथं माणूस आहे. आपण आहे तोपर्यंत हा नाद करू.
तोपर्यंत.
हा.
आता थोडंसं म्हणजे त्यांना आता तुम्हाला कधी मागणी आली आहे का म्हणजे विकत घेण्याच्या शिवाय?
मागणी म्हणजे त्याला मागत होते, पण नाही, सध्या तरी नाही दिलेलं आहे.
अच्छा, मग तुम्ही जे
हा काय आपला द्यायचा नाही, तो आबाशी व्हायचा, तो काय द्यायचा नाही.
त्यांचाच आहे कारण ते नाव. तर जेव्हा तुम्ही हा घेतला तेव्हा अंदाजे कितीला घेतला?
हा आमचा गेला 1.60 पर्यंत.
तेव्हा घेतलेला?
हो, 1.60 ची खरेदी आमची तिथं जागेवर.
अच्छा, आणि समजा मी असं एक फक्त एक वैयक्तिक असा प्रश्न, काय अंदाज असेल याचा काढाई झाली तर?
नाही नाही, काढायचंच नाही बैल. हा पण नाही आणि हा पण नाही सध्या तरी.
ठीक आहे, म्हणजे
काढायचं झालं तर पुढचं पुढं बघू, पण सध्या तरी बैलांची किंमत नाही.
नाही, कारण खरंच बैल काढण्याच्या म्हणजे खरंच मी एक सहज आपला प्रश्न विचारला, म्हणजे असं कोणी नाही, कारण खरंच ते गुलालात कंटिन्यू असतात बैल आणि जोडी पण चांगली आहे. प्रत्येक मैदानामध्ये त्यांचा गुलाल करतात आणि त्यांचा ह्या जोडीचा एक नंबर येऊ थोडं बघतो कधी थोडंसं मिस होतं काही कारणामुळे, आम्ही आता शूटिंग करतो तेव्हा, तर त्यांची जोडी एक नंबरला गुलालात येऊ हीच आमच्याकडनं सदिच्छा. आणि त्यांनी आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
धन्यवाद. असं अरे बाबा नको बाबा, बाबा मुलाखत टाकणार नाही ते ना,
गप गप. <laughs>
चालेल.